बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
आमदार सुरेश धस आण्णाचे हानुमान म्हणून सर्वच परिचित असणारे नगराध्यक्ष राजूभैया जाधव यांच्या पाठपुराव्याला यश. अखेर पाटोदा तहसीलच्या संजय गांधी विभागाचा कारभार तळमजल्यावर सुरू. पाटोदा तालुक्यातील संजय गांधी योजनेचे कार्यालय तळमजल्यावर सुरू करावी अशी मागणी अनेक वर्षापासून होती. आमदार सुरेश अण्णा धस यांचा आमसभेत ही दिव्यांग बांधवांनी मागणी मांडली होती. त्यानंतर पत्रकार गणेश शेवाळे यांनी बातमी छापल्यानंतर पाटोदा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष राजूभैया जाधव यांनी आमदार सुरेश अण्णा धस यांना जवळ या गंभीर विषयाची चर्चा केल्यानंतर तात्काळ आमदार सुरेश अण्णा धस यांनी सूचना केल्यानंतर पाटोदा तहसीलचे तहसीलदार निवाड निलावंड साहेब व संजय गांधी विभागाचे नायब तहसीलदार गणेश दहिफळे यांनी दिव्यांगाचा त्रास कमी व्हावा म्हणून श्रवणबाळ संजय गांधीजी विभागाचे कामकाज तात्काळ तळमजल्यावर सुरू केल्याने दिव्यांग बांधवांचे त्रास कमी होणार आहे.